मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या संदर्भातील या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या दिल्लीतून येत आहे. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा दिलासा. राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय तर शिंदे सेनेला पत्करावा लागतोय सर्वात मोठा पराभव. मित्रांनो, यासह उद्धव ठाकरेंची शिवसेना अजूनही मजबूत, स्ट्रॉंग आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा हुकमी एक्का ठाकरेंसोबत असल्याने भाजपा बिथरल्याचं चिन्ह शिंदेनाही बसलंय. ठाकरेंच्या या हुकमी एक्केचा जबरदस्त दणका. बघूया सविस्तर नेमकी काय बातमी. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी मजबूतीकडे, स्ट्रॉंगपणाकडे चालली यासह सविस्तर घेतलेला हा महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्याचं षडयंत्र महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षांनी रचलं गेलं आहे. यातच आता ठाकरेंच्या पक्ष शिवसेनेकडून पक्ष आणि चिन्ह हिरावून घेतल्यानंतर नेते सोडले, त्यानंतर पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, सगळंच चोरून झाल्यानंतर मात्र संजय राऊतांनी शिंदेगटावरती टीका करताना म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये चोरी जास्त वेळ टिकत नाही, चोरी शेवटी उघडकीस पडते आणि तशाच प्रकारचं सध्या महाराष्ट्रात घडताना दिसतंय. देशाच्या सर्वोच्च सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशपदी मराठी माणूस भूषण गवई आले आणि त्यांच्या आईने म्हटल्याप्रमाणे आता महाराष्ट्रासह देशभरामध्ये निवडणुका बॅलेट पेपरवरती होतील अशी मला आशा आहे. तसेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला न्याय मिळेल म्हणजे संविधानाप्रमाणे प्रत्येकाला न्याय मिळेल, याचाच अर्थ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह मिळणार का, याचा घेतलेला सविस्तर सुप्रीम कोर्टातील महत्त्वाचा आढावा सविस्तर बघूया. मित्रांनो, शिवसेना उद्धव ठाकरेंना मिळणार या सगळीकडून सध्या प्रतिक्रिया येत होत्या. महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य जनतेने देखील अशाच प्रकारची मतं व्यक्त केली होती. निवडणुकाच्या अगोदर देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूने महाराष्ट्रातील जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोकांचा जनप्रक्षोभ सध्या शिंदेच्या विरोधात तर ठाकरेंच्या वतीनं महा अनुभूती म्हणजेच सहानुभूती होती. त्याचीच वलई, त्याचीच प्रतिक्रिया सध्या आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटू लागली आहे. आपण जर थोडं पाठीमागे गेलो तर आपल्याला संपूर्ण येईल की समजून येईल की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्याचं महाराष्ट्रात षडयंत्र कशा प्रकारे रचलं गेलं होतं. आजही शिवसैनिक त्याच दिमतीने ठाकरेंच्या पाठीमागे उभा असल्याचं चित्र आपल्याला जाणवतंय. दोन हजार चौदा साली भाजप आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खटके उडाले आणि दोन हजार चौदाला दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले. त्यावेळेस भाजपला एकशे बावीस जागा तर उद्धव ठाकरेंना स्वबळावरती त्रेसष्ट जागा जिंकता आल्यात. मित्रांनो, आपण पाठीमागे का गेलो आहोत आणि पुढे काय जग करणार आहे याचा आपण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी आपण हा नेमका व्हिडिओ काय मागे का जातोय ते देखील बघा. त्यावेळेस सत्ता स्थापन करते वेळेस भाजपला शरद पवारांनी मी बाहेरून पाठिंबा देतो, सरकार स्थापन करा असा अशी अनुभूती आणि भाजपला त्यांनी समर्थन दर्शवलं होतं.
दोन हजार चौदा पासूनच उद्धव ठाकरेंची शिवसेना समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये चालू झाला होता. शरद पवारांनी तो प्रयत्न चालू केल्याचं चित्र आपल्याला आज जाणवत आहे. जर उद्धव ठाकरेंची शिवसेना वाढली तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये वावरता येणार नाही, वाढता येणार नाही, आपला पक्ष तसाच खाली जाईल याची अनुभूती शरद पवारांना झालेली असावी. तेव्हा त्यांनी भाजपला दोन हजार चौदा साली आम्ही बिनशर्त पाठिंबा देतोय असं सांगितलं, परंतु त्यावेळी मात्र पुन्हा महायुती झाली आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजपा सरकारमध्ये आले. दोन हजार एकोणीस साली पुन्हा दोघांची युती झाली. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे भाजपा एकत्र लढले. दोघांना भाजपला एकशे सहा जागा, उद्धव ठाकरेंना छप्पन्न जागा आल्या आणि यावेळेस मात्र उद्धव ठाकरेंना अमित शहा यांनी दिलेला शब्द अडीच वर्ष मुख्यमंत्री तुमचा, अडीच वर्ष मुख्यमंत्री आमचा, शेवटच्या पणाला क्षणाला भाजपने तो शब्द फिरवला आणि आम्ही असं बोललोच नव्हतो असं उद्धव ठाकरेंना सांगितलं. यावेळेस उद्धव ठाकरेंच्या तळपायाच्या मस्तकाला गेले की माणूस बाळासाहेबांच्या खोलीमध्ये बोलतो की मला तुम्हाला अडीच वर्ष मुख्यमंत्री, आम्हाला अडीच वर्ष मुख्यमंत्री, आणि ऐन आता यावेळेमध्ये फिरतो. यावेळेस मात्र उद्धव ठाकरेंना राग अनावर झाला होता. भाजपला धडा शिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीची हात मिळवणी केली आणि शरद पवारांनी सांगितलं की आता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत येत आहेत. तिथूनच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्याची षडयंत्र रचलं गेलं. त्यानंतर दोनच वर्षामध्ये ठाकरेंची शिवसेना फोडली गेली आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार, नेते, मंत्री सगळे शिंदे सेना शिंदे सेनेमध्ये गेले. शिंदे गट पूर्णपणे गुवाहाटीला गेला आणि ठाकरेंची शिवसेना रिकामी झाली. इथे ठाकरेंची शिवसेना दोन हजार चौदाला सुरू झालेला प्रयत्न दोन हजार बावीसला सफल झाला आणि ठाकरेंना राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न पुढे सक्सेस होतील काय अशी चर्चा असतानाच आता मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडून पक्ष गेलं, चिन्ह गेलं, सगळे नेते गेले, तरी देखील ठाकरे संपत नाहीत. आणि आता शरद पवारांनी मोठं वक्तव्य केलंय की जरी सुप्रिया सुळे अजित पवार एकत्र आले तरी माझं काही नाही, दोघांनी ठरवायचं एकत्र यायचं का. म्हणजे आता राज्याच्या राजकारणामध्ये शिवसेना संपली आहे आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकारण करणार, हे शरद पवारांचं राजकारण पुढे आलंय का अशी शंका सध्या महाराष्ट्रातील शिवसैनिकांना पुढे येऊ लागली. म्हणजे शिवसेना संपवण्यासाठी रचलेलं षडयंत्र पुढे पुढे सक्सेस झालंय का अशी देखील शंका पुढे येते. परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र महाराष्ट्रामध्ये तेवढ्या दिमतीनं, तेवढ्या मजबूतीनं उभी राहिली ही शरद पवारांना देखील ठाऊक नव्हतं. कारण की सगळे नेते गेले, पक्ष गेले, सगळे गेले, परंतु उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे असलेला शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे मजबूतीने उभा आहे. ठाकरेंचा प्लस पॉईंट, ठाकरेंचा हुकमी एक्का म्हणजेच ठाकरेंकडे आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, गावागावातून असलेली ठाकरेंप्रती सहानुभूती हा आजही हे सांगून जातोय की उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये संपवणारा अजून तरी जन्माला आले नाही. उद्धव ठाकरे एकाकी लढणार, सगळ्यांच्या विरोधात लढणार. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये शरद पवार, अजित पवार, फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार सगळे एका बाजूला, इकडे उद्धव ठाकरे एका बाजूला, काँग्रेस एका बाजूला, अशी लढाई महाराष्ट्रामध्ये होऊ पाहते. तेव्हा महाराष्ट्र कोणाच्या पाठीमागे उभा राहतोय हे बघावं लागेल. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरेंनी बाजी मारल्याचं चित्र याकडे दिसतंय. आणि आता महाराष्ट्राचे सुपुत्र गवई सर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बनतायत. त्यांच्या आईची टिप्पणी येते की महाराष्ट्रासह देशभरामध्ये मला बॅलेट पेपरवरती निवडणुका हव्यात. त्याचवेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सुप्रीम कोर्टातील असलेला निकाल, पक्ष आणि चिन्ह याबद्दल देखील शिवसैनिकांना सर्वांना उत्सुकता झाली की पुन्हा एकदा समतेला न्याय मिळेल, सत्याला न्याय मिळेल आणि पुन्हा उद्धव ठाकरेंचा पक्ष चिन्ह ठाकरेला मिळून जाईल, शिंदेगट पूर्णपणे अपात्र ठरेल याची शक्यता सध्या आता खूप वाढली असून आगामी काळामध्ये यासाठी उद्धव ठाकरे खूप मोठे प्रयत्न करतील आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल देखील बदलू शकेल अशी स्थिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे शरद पवारांना बाजूला सारून उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्रात भरारी घेतील यातील मात्र शंका नसल्याचं सध्या बोललं जात आहे. यावेळी संजय राऊत यांनी देखील म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये आम्ही एकटे जरी उरलो तरी लढणार, जिंकणार, सर्वांना ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा दाखवणार असं वक्तव्य त्यांनी केलंय. मित्रांनो, आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद किती आहे हे आपल्याला कळेलच, परंतु ठाकरेंना जे ठाकरेंचे गेले ते ठाकरेंना परत भेटल्याशिवाय राहणार नाही असंही सध्या बोललं जात आहे. आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरेंच्या प्रती असणारी महाराष्ट्राची सहानुभूती अशीच कायम राहील का? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.